हॅलो फ्रेंड्स, good morning. तर सकाळी आरूची स्कूलची लगभग सुरू आहे. इथं वेट चेक केलं तर वेट होतं seventy nine point twenty five, म्हणजे कालपेक्षा एक किलो कमी आहे. आणि मग सकाळी सकाळी वातावरण फारच खराब होतं, ढग आले होते आणि पाऊससुद्धा पडून गेला होता. आणि ह्या खरंच पावसाच्या वातावरणामुळे ना खूप असं खराब वाटतं, फील होतं. Then morning ड्रिंकला आपलं ॲपल सायडर विनेगर घेतलं आणि त्यानंतर मी अजून एकदा एक ग्लास पाणी पिलं. त्याच्यानंतर ब्रेकफास्टसाठी आज फ्रूट्स होते, कारण आज डे थ्री आहे, तर व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्सचं कॉम्बिनेशन आज आपण खाणार आहोत. तर ब्रेकफास्टमध्ये मी तीन फळं खाल्ली, पेरू, डाळिंब आणि ऑरेंज. त्यानंतर लंचमध्ये मी आज कोबी खाल्ला सोटे करून आणि सोबतच काकडी घेतली होती. आणि मग रात्री डिनरमध्ये पुन्हा फ्रूट्स खायचे होते, तर मग ऑरेंज खाल्ले मी तीन आणि ही ब्लॅक कॉफी केलेली मी जराशी थोडीशी कॉफी घालून ब्लॅक कॉफी बनवली आणि ती पिली, कारण काहीतरी गरम पिऊशी वाटत होतं म्हणून. Then इकडे परवासाठी हे मोड मी भिजवलेले आहेत. परवा आपल्याला स्प्राऊट खायचे आहेत, सो मी कालच भिजवले, त्याला छोटे छोटे स्प्राऊट्स आलेले आहेत. Then आता ह्या साहेबांना आंघोळ घालायची वेळ होती. दिवसातनं एकदा तरी ह्यांना आंघोळ घालावीच लागते, नाही तर खूप घाणेरडे दिसतात. <laughs> मला सवयच झाली आहे त्याला असं धुवून घासून काढल्याशिवाय मला फ्रेश वाटत नाही. सो इकडे माझ्या गॅसची आंघोळ सुरू आहे. असं स्टोव धुतल्याने तो खराब होतो तुम्हाला सांगते, पण माझा स्टोव खूप जुना आहे आणि आता तो काही खराब झाला तरी मी नवीनच घेईन, त्यामुळे मी त्याला धुते. पण शक्यतो लोकं पुसतात, पण सांगू का, ही धुतल्यावर जी फिलिंग येते ना क्लीनलीनेसची, ती पुसल्यावर येतच नाही. <laughs> त्यामुळे मी त्याला धुते एकदा तरी दिवसातून, त्याला आंघोळ घालतेच. तर इकडे त्याची आंघोळ आटोपलेली आहे आणि गॅस कट्टा मी आवरत आहे. रात्रीचं हे माझं रोजचं रुटीनच आहे की सगळा गॅस कट्टा पुसा पुसायचा आणि देणंच आपलं जे काही किचन आहे ते बंद करायचं म्हटलं तरी चालेल. आता यानंतर माझी शेगडी परत मी चालू करत नाही.
तर वर आले फायनली मी. गॅसला आंघोळ घातली की कपडे बदलावे लागतात, सो फ्रेश पण वाटतं थोडंसं संध्याकाळचं. आणि डे थ्रीसुद्धा आपला सक्सेसफुली पार झालेला आहे. जसं मी दाखवलं आहे आज दिवसभरात काय काय खाल्लं मी शेअर केलेलंच आहे. बरी आहे ही आहे ही हिच्याशी पण बोला, खूप दमवते बाबा ही मुलगी. हां हाय म्हण, हाय. ते कोणी विस्कटलं अंथरूण, कोणी विस्कटलं?
तू पण आलीस? तू जेवलीस? तू जेवलीस काय सांग? खाऊ खाल्लास का? नाही खाल्ला खाऊ माझ्या बाबूनी? पाव पाव खायचाय? अगं बाई, आणि जेवली नाही म्हणते, ढेकर दिला बघा कसा. बरं जा खेळ, मी बोलते जरासं. तर व्हिडिओ इथे संपवते. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये उद्या. उद्याचा डे आहे डे फोर आणि उद्या बनाना आणि म्हणजे पोटॅशियमचा इंटेक जास्त घेण्याचा डे आहे. बनाना आणि मिल्क, स्किम मिल्क. आता स्किम मिल्क तर कुठे भेटलेलं नाही आहे, तर मग आता बघूया उद्या मी काय पिन. तर दिवसभरात तेच आहे आणि शेवटला रात्री सॉटेड व्हेजिटेबल्स खाऊ शकता. तर बघूया आता उद्या काय काय करते मी. कोबी पण पूर्ण संपलाय, भाज्या खाऊन खाऊन मला बकरी असल्याचा फील येतोय. सो व्हिडिओ इथे संपवते, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.